ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण स्वभाव आता पाहणार आहोत. आज तुम्ही कसे आहात हे मी तुम्हाला सांगतो. तर काय करूया आपण, सिंगल अंक धरायचे आहेत आपल्याला 1 ते 9 पर्यंतची. ओंकारेश्वर देवताय नमः असं 3 वेळेस म्हणा आणि एक अंक धरा. आणि कुठला अंक आज निघतो आणि त्या अंकाचं गुण, स्वभाव गुण काय आहेत, म्हणजे तुम्ही कसे आहात हे मी आज सांगतोय तुम्हाला. तर तुम्ही ओम नमो ओंकारेश्वर देवताय असं म्हणा आणि अंक हे घ्या मनामध्ये. तोपर्यंत मी आज आपल्या गुरु भगिनी स्नेहलता महेश आयर हे सध्या इंग्लंडला असतात आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद आणि त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सदैव आनंदी राहावं आणि मनामध्ये कुठलंही टेन्शन घेऊ नये याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी, आता तुम्ही अंक पकडलाच असेल तर आपण अंक कुठला निघतो ते पाहूयात. आज 2 अंक निघालाय. तर आज 2 अंक आहेत. तर अशा मंडळीने ज्यांनी का 2 अंक मनामध्ये धरलाय त्यांच्याबद्दल बोलूया, त्या कशा आहात. तर 2चे सांगायचं तात्पर्य, थोडं शांत होतो मी 1 मिनिटासाठी. हा जो अंक आहे 2 अंक म्हणजे खूप शुभ आहे, चंद्राचा अंक आहे, चंद्रग्रहाचा अंक आहे आणि त्याच्यामुळं ही जी व्यक्ती असते ती अत्यंत कोमल असते. मग स्त्री असो अथवा पुरुष असो, त्यांच्या मनामध्ये एवढं प्रेम असतं की ती भरभरून प्रेम देतात. आणि तसेच म्हणजे थांबा 1 मिनिट, अजून ती लोकांचं कसं असतं, हो आणि ते फार नम्र असतात खूप, त्यांना खोटं वगैरे काही पटत नाही, काही पटत नाही त्यांना. सत्य बोलणारे लोक असतात, जास्तीत जास्त खरं आणि खोटेपणा त्यांना अजिबात आवडत नाही. हे असे लोक असतात. आणि काय होतं, त्यांचे जे विचार असतात ना, ते विचार सतत बदलतात. जसं का चंद्राची कोर हळूहळू वाढते, परत अमावस्या झाली कमी होते, असं धरसोडपणा थोडासा राहतो त्यांच्या अंगामध्ये. तसं पण बाकीच्या गोष्टी खूप चांगल्या असतात आणि त्यांना एक लोकांकडून वगैरे असं सहानुभूतीचा बऱ्यापैकी असतं त्यांचं, म्हणजे असं बदनाम वगैरे अशा गोष्टीमध्ये ते मोडत नाहीत ते. आणि सगळेच त्यांना चांगले वाटतात, जगावर प्रेम करावं, कुणाबद्दल द्वेष निर्माण होत नाही अशा माणसांचा. जरी झाला तरी ते मनानं खूप कोमल असल्यामुळे ते लगेच विरळून जातं त्यांच्या मनातलं राग वगैरे. सतत ते प्रेम करत असतात, सगळ्यांशी नीट हेनं वागतात. त्यांचं विशेष करून प्रेम आपल्या मुलावर, आपल्या घरच्या कुटुंबावर खूप प्रेम असतं. सतत आनंदी राहण्यासाठी सतत प्रयत्न करतात आणि दुसऱ्यालाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर असेही दोन अंक ज्यांनी पकडलेले लोक आहेत, आज जे ज्यांनी डोक्यात घेतलाय दोन अंक, त्यांच्याबद्दल मी बोलतोय. आणि दुसऱ्यावर ते कधी हुकूमत वगैरे गाजवत नाहीत, कुणाला असं म्हणजे त्रास होईल असं कधी वागणं नसतं त्यांचं. त्यांचा स्वभाव म्हणजे अत्यंत कल्पना सुचतात त्यांना, नवनवीन कल्पना सुचतात आणि त्यांच्या कल्पनेच्या जगामध्ये वावरतात. त्यांना कलागुणाची आवड असते, म्हणजे कलेवर प्रेम करतात, त्यात संगीत असेल, चित्रकला असेल, कुठलीही कला असेल, तर असे लोक त्याच्यामध्ये खूप म्हणजे रस घेतात आणि शक्यतो ताणतणावामध्ये असे लोक राहत नाहीत. आणि त्यांना जर समजा बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि त्यांना जर आता वाटतं की त्यांना व्यवसायामध्ये कुठलं यश येऊ शकतं, अगर कुठलं काम करू शकतात, चांगल्या कामामध्ये कुठं यश येऊ शकतं त्यांना, तर त्यांनी व्यवसाय जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी दूध वगैरे, दुधाचे पदार्थ, मिठाई, हॉटेल वगैरे अशा म्हणजे व्यवसायामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळतं. म्हणजे फॅशनेबल कपडे वगैरे असा व्यवसाय सुद्धा करू शकतात ते. आणि विशेष म्हणजे सार्वजनिक संस्था असतात त्याच्यामध्ये ते सुद्धा रस घेऊ शकतात ते. शैक्षणिक संस्था असतील अथवा कुठलं समाजासाठी काम करणाऱ्या संस्था असतील त्याच्यामध्ये त्यांना यश असतं अशा लोकांना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना जर त्यांना सतत यश यावं असं वाटत असेल तर, अगर त्यांना अडचणीवर मात करायची असं वाटत असेल तर त्यांनी चंद्राची उपासना करावी, चंद्रदेवतेचं उपासना करायची. आणि त्यांनी जर आपली समजा बोटे ते हिऱ्याची अंगठी, अगर चांदीची अंगठी वगैरे वापरावी, त्यांना ते चांगल्या प्रकारे राहतं, त्यांना शुभ असतं ते. एकंदरीत पाहायचं तर ही जी आजचा जो अंक निघाला आहे ती सगळ्याच बाजूनी चांगला आहे. जर तुम्ही तो अंक पकडला असता तर नक्कीच तुम्ही यशस्वी आहात. तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत सांगायचं तात्पर्यंत तुम्हाला थोडेफार घशाचे विकार असू शकतात, अगर आता नसतील तर होण्याची शक्यता राहते. नंतर तुम्हाला समजा रक्तासंबंधित आजार होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे काळजी घेणं गरजेचे आहे. हे बऱ्याच गोष्टी अशा. फक्त तुम्ही एकंदरीत आजचा जो अंक निघाला आहे तो खूप चांगला निघालेला आहे आणि निघालेला आहे. तुम्ही तो पकडला असेल तर एकंदरीत तुम्ही चांगले व्यक्ती आहात, तुमचं व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे. मागे वळून पाहू नका आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवा. मंत्रजप करत जा, ओम नमो ओंकारेश्वर देवताय, कारण तुम्हाला शंभूचा आशीर्वाद लाभून आणि त्या आशीर्वादामुळे तुम्ही जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारे यश मिळवाल. तर असं मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो आणि तुम्ही जीवनामध्ये खूप काही मिळवावं अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा आपला एक शुभांक काढण्याचा जो असतो कार्यक्रम, त्याच्यामध्ये मी आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय.